अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत, म्हणजे चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि पाच डिसेंबरला आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाची सांगता करायची आहे. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही घरात गुरुचरित्र पारायण करणार असेल तर मांडणी कशी करावी त्या संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत. आणि त्याच्याबरोबर ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी या सात दिवसामध्ये काय करावं ते सुद्धा बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की अठ्ठावीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण आपण करणार आहोत. जर तुम्ही घरात करणार असेल तर घरात मांडणी करावी. आता मांडणी कशी करावी, तुमच्या घरात दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल ती ठेवू शकता. स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. चौरंग घ्यावं, त्याच्यावर पिवळं किंवा लाल वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे, तिथे दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. फोटोच्या <clears throat> फोटोच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करायची असते. ते करून झाल्यावर आपण समोर ग्रंथ ठेवायचा असतो. जर तुम्ही घरात पारायण करणार असेल तर ग्रंथ वारंवार उघडायचा नाही. एकदा वाचून झाला की त्याच्यावर परत आपण एखादं वस्त्र असेल ते आपल्याला त्या ग्रंथावर ठेवायचं असतं. बाकी खूप काही अशी मांडणी नाही आहे. रोज खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करावा आणि तुम्ही जे खाणार आहे या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये आपण जे खाणार आहोत त्याचा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना रोज अर्पण करायचा असतो. अगदी तुम्ही सकाळ संध्याकाळ, कधी कधी असं होतं की सकाळचीच भाजी आपण संध्याकाळी खातो, मग अशा वेळेस तुम्ही अगदी दूध साखरेचा जरी नैवेद्य संध्याकाळी अर्पण केला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही जे काही खाता ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि हो, गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ताई, विष्णू सहस्त्रनाम खूप जास्त अवघड आहे, मग अशा वेळेस काय करावं? तर बघा, जर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य होणार नाही तर तुम्ही श्रवण करा, पण त्याच्या पाठीमागे तुम्ही म्हणा, उच्चार जरी चुकले तरी देव शिक्षा करत नाही, काहीही होत नाही, मनात काहीही आणायचं नाही. तर ह्या गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता जेव्हा जेव्हा तुमच्या घरात एखादा दुसरा व्यक्ती आला, एखाद्या कामवाल्या ताई आल्या किंवा कोणीतरी आलं, तर प्रत्येक वेळेस, आणि कोणी येऊ नाही येऊ तरीसुद्धा गुरुचरित्र पारायण जेव्हा घरात चालू असतं ना तर आपल्याला घरात गोमूत्र शिंपडायचं असतं. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं, गुरुचरित्र पारायण सुरू झालं की गोमूत्र शिंपडायचं आहे. म्हणजे तुम्ही सकाळी, दुपार, संध्याकाळ शिंपडायचं. आपल्यामध्ये पण खूप नकारात्मकता असते पारायण करत असताना. पारायण करून घेणं त्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सुरुवातीचे एक दोन दिवस थोडंसं आपल्याला पण अवघड होऊन जातं, म्हणून घरात नेहमी गोमूत्र शिंपडायचं. आणि बरेच लोक तर पारायणाला बसलेले सुद्धा आहे. आता या सात दिवसाच्या कालावधीमध्ये दत्त म्हणजे दत्ततत्व जे आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत असतं. तुम्ही विचार करा, संबंध महाराष्ट्रात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सेवा केली जाते, प्रहर केला जातो, याग केला जातो. मैत्रिणींनो, जर तुमच्या जवळपास घर मंदिर असेल, केंद्र असेल, तिथे याग आहे, प्रहर आहे. प्रहरासारखी उच्च कोटीची सेवा कुठेच नाही. या सप्ताहामध्ये एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण नाही करणं झालं तरी चालेल, पण प्रहरला जा. प्रहर म्हणजे काय, तर आपण महाराजांचे पहारेकरी असतो. सत्त सॉरी अठ्ठावीस तारखेला सकाळी पारायणाला सुरुवात होते, तेव्हा प्रहर सुरू होता. आता प्रहर म्हणजे काय होत आई, तर अखंड अठ्ठावीस तारखेच्या सकाळी आठच्या भूपाळी आरतीपासून ते पं पाच डिसेंबरपर्यंत अखंड. अखंड याचा अर्थ काय, न थांबता श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण होतं अखंड. अक आणि अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप होतं. त्याच्याबरोबर काही ठिकाणी नवनाथ पारायण चालू आहे, काही ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण चालू आहे अखंड. आणि हा वीणावादन सुद्धा असतं. बघा, महाराजांचे पहारेकरी व्हायचं भाग्य आपल्याला मिळतं. तुम्हाला माहिती आहे, जे लोक रात्रीचे प्रहरला जातात, रात्री प्रहर जे लोक करताना त्यांना तर अनुभव येतोच. असंख्य स्वामी भक्तींना भक्तांना रात्री अनुभव आलेला आहे की रात्री बारा ते चारच्या प्रहरामध्ये जर तुमच्याकडनं सेवा घडली केंद्रात जाऊन, महाराजांनी अजून तो योग आणलेला नाहीये की रात्री जाऊन ती सेवा घडेल, कारण लहान बाळ असल्यामुळे, पण कधीतरी ते प्रहर रात्रीचे बघायचे आहे, बघायचं आहे. फक्त शांतता असते, विनावादनाचा आवाज असतो, मनात श्री स्वामी समर्थ नाम जप असतं, स्वामी चरित्र सारामृत असतं, एवढी मोठी सेवा घडते. तुम्ही गुरुचरित्र पारायणाला नाही बसले तरीच चालेल, पण तुम्ही प्रहराची सेवा करा. तुम्ही याग अटेंड नाही केला तरी चालेल, पण तरी सुद्धा तुम्ही प्रहराची सेवा करा. इतकी सुंदर सेवा प्रहराची असते. आता काही लोकांना लग्न कार्यामुळे किंवा काही अडचणींमुळे आपल्याला पारायण नाही करतायत, मग अशा वेळेस नक्कीच प्रहर जाऊन आपले नाव नोंदणी करायची आणि जो मिळेल, आणि या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जे मिळेल ती सेवा करा. फक्त केंद्रात जाऊन आरती अटेंड करणं, महाराजांची आरती करणं ही मोठी सेवा नाही आहे. तिकडे ज्या काही चपला असतात त्या चपला जागेवर ठेवणं ही सुद्धा मोठी सेवा आहे. तिथलं अंगण झाडणं, महाराजांचा दरबार जो झाडतो त्याचं महाराज आयुष्यभरातला त्याच्या आयुष्यातला जो काही अडचणी आहे, संकट आहे, दुःख आहे ते महाराज साफ करत असतात. ते सुद्धा महाराज त्याच्या आयुष्यातून काढत असतात. ज्या पद्धतीने आपण मंदिर झाडत असतो, औदुंबर वृक्षाच्या खाली खूप पाला पाचोळा असतो, तो सुद्धा तुम्हाला साफ करायचा आहे. ती सुद्धा खूप मोठी सेवा आहे की महाराजांचं दरबार, महाराजांचं मंदिर आपण झाडतो आहे, ही खूप मोठी सेवा आहे. म्हणून केंद्रात जाऊन फक्त गुरुचरित्राचं पारायण करणं, फक्त आरती करणं ही सेवा नाही आहे. बाकीच्या सेवा त्याच्यापेक्षा मोठ्या आहे. महिलांनो, खरंच जवळपास केंद्र असेल तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये प्रहराची सेवा सोडू नका. स्वामी याग, चंडी याग, चंडी याग सांगा, प्रत्येकाची इच्छा असते घरात चंडी याग करायचा. लागलेला खर्च जो पन्नास साठ हजाराच्या दरम्यान असतो त्याच्याबरोबर येतं की वेळ पण असतो की तीन दिवसाचा, पण केंद्रामध्ये जेव्हा चंडी यागाची सेवा होते तेव्हा तुमच्याकडनं ती सेवा घडली जाते. सॉरी, माफ करा, मुलगा मध्ये आला होता. तर बघा, जेव्हा आपण ह्या सगळ्या सेवा करतो, जसं तुम्हाला सांगितलं की चंडीयाग, प्रत्येकाला वाटतं की माझ्या वास्तूमध्ये चंडीयाग व्हावं, चंडीयागाचं फळ मला मिळावं, पण एवढं आपल्याकडनं शक्य होत नाही. पण जेव्हा केंद्रामध्ये चंडीयाग असतो, स्वामी याग असतो, गीताई याग असतो, गणेश याग असतो, लहान पोरांना गणेश याग जेव्हा असेल तेव्हा घेऊन जा. त्याच्याबरोबर रुद्र याग असतो, मल्हारी सप्तशतीचं पारायण केलं तर अरे अखंड सेवा असते. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जीवाची वणवण होणार आहे, थोडेसे हाल होणार आहे, पण पुण्याचा बँक बॅलन्स आप आपल्याला होणार आहे. कारण आपल्या अडचणी एवढ्या असतात तेव्हा आपल्याला एवढी सेवा करायची असते आणि हे तसंच घडणार आहे की आपल्याला खूप सेवा करण्याचं भाग्य मिळणार आहे. मी प्रत्येकीला सांगेल, कृपया करून ह्या सेवेचा चान्स सोडू नका. जेवढी जमेल, जशी जमेल तशी सेवा करा. आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं की हरिद्रार्चन करायला मिळतं आपल्याला किंवा कुमकुमार्चन करायला मिळतं, असंख्य सेवा. आणि कितीतरी महिला आहे बिचाऱ्या, मला त्यांचा खूप अभिमान वाटतो की सगळं काम करून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून केंद्रात येताना जेवढी जा लागेल तेवढी सेवा करता. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की अडचण इतकी असली तर इतकी सेवा करावी लागते, तर इतकी सेवा कधी करणार, तर आत्ताच तो चान्स आहे. दत्ततत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत आकर्षण व्हावं, तो आपल्यापर्यंत यावं, त्याच्यासाठी आपल्याला <clears throat> जास्तीत जास्त सेवा करायची असते. महिलांनो, आपण आता मी प्रहा मी तुम्हाला प्रहराबद्दल सांग सांगितलं, यागाबद्दल सांगितलं, तर घरात काय सेवा करावी? ताई आम्ही गुरुचरित्राचं पारायण तर नाही करणार आहात. मग अशा वेळेस तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र किंवा सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पठण करू शकता. अखंड सात दिवस गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्याच्याबरोबर सिद्धमंगल स्तोत्रम, सिद्धमंगल इतकं सुंदर आहे, सिद्धमंगल स्तोत्रम, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, नावातच अर्थ आहे सिद्धमंगल स्तोत्रम. आयुष्यात सगळं चांगलं घडावं म्हणून याचं तुम्ही अखंड सेवा करू शकता. जेवढं जमेल तेवढं, एक वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, सिद्धमंगल स्तोत्रम. त्याच्याबरोबर घोर कष्ट उद्धार, आयुष्यात आलेले जे काही कष्ट आहे त्याचा त्याच्यातून मार्ग मिळावा म्हणून घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे, याचाही तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता किंवा सॉरी तुम्ही पठण करू शकता की संकल्पयुक्त मला करायचं आहे. मग ते कसं करायचं, तर मग आज आता सात दिवसामध्ये मी रोज अकरा वेळा तुम्ही करून बघा. फक्त मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला खरंच काही अडचण असेल ना, इमिजिएटली काही अडचण आहे तुम्हाला, मी घोर कष्ट उद्धार घोर कष्ट उद्धार स्तोत्रम तुम्हाला एकावन्न वेळा पठण करायचं आणि बघा त्या सेवेचा काय अनुभव येतो. खूप सुंदर अशी सेवा आहे. आता हे झालं या सात दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांना एकवीस पारायण करणं शक्य नाही झालं, ज्यांना अगदी म्हणतो ना आपण की अकरा पारायण करणं शक्य नाही झालं, तर आम्हाला गुरुचरित्र पण करणं शक्य होत नाही होत. मग तुम्ही रोज एक पारायण करा, स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पारायण करा या सात दिवसाच्या कालावधीमध्ये. जसं जमेल ताई, नियम अटींपेक्षा मला माहिती आहे काही काही सेवेंचे नियम असतात, पण खरं सांगू का, त्या नियम अटींपेक्षा ना तुमची सेवा महत् महत्त्वाची आहे. तुम्ही कार्य काय करत आहात, तुम्ही किती, तुम्हाला कितीही अडचणी आहे तरी तुम्ही मार्ग काढून तुम्ही सेवा करत आहात, ते महत्त्वाचं आहे.
या सात दिवसाच्या कालावधीमध्ये अकरा माळी तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करू शकता. अकरा माळी नाही शक्य होत तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या काळात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. बघा जेवढं तुम्हाला जमेल आणि जसं तुम्हाला जमेल तेवढी फक्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या काही संसारिक अडचणी आहे, घरातल्या काही जबाबदारी आहे, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट करता येत नाही. पण सप्ताहाच्या काळात असं कुठला स्वामी भक्त नाही आहे की ज्यांच्याकडनं सेवा घडली. आता अर्थात ताई आमचं सुतक तीसला संपणार आहे, एकतीसला संपणार आहे. माझं काय म्हणणं आहे, ए सॉरी एकतीसचा महिना नाही आहे, तीसला संपणार आहे, एकला संपणार आहे. मला असं वाटतं की एकला जर संपलं तर दोन तीन चार चार दोन तीन आणि चार तीन दिवस आहे ना, काहीही न करण्यापेक्षा उरलेल्या तीन दिवसात तुम्ही सेवा करा. मग त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामीचरित्र ज्या तुम्हाला मी सेवा सांगितल्या त्या करण्याचा प्रयत्न करा. बघा आपण काहीच करणार नाही, मला माहिती आहे माझ्या घरात अडचण आहे, लग्न कार्य असल्यामुळे मी करू शकत नाही, पण जेव्हा काहीही न करण्यापेक्षा मी काहीतरी करू पाहते आहे, मला काहीतरी करायचं आहे, अशी जेव्हा सद्भावना येते तेव्हा परमेश्वरसुद्धा बघा कधी कधी आपल्या सेवा एवढ्या असताना एवढ्या तल्लीन होऊन आपण सेवा करत असतो की परमेश्वराला महाराजाला सुद्धा महाराजांना सुद्धा ते आपल्याला द्यावं लागतं. म्हणून तुमची भावना, तुम्ही किती आत्मसात किंवा तुम्ही किती प्रयत्न करत आहात ते सेवा करण्यासाठी, रादर दॅन की तुमचं किती बंधनं आहे, नियम आहे. अर्थात गुरुचरित्र पारायण म्हण म्हटलं की थोडेफार नियम येतात, पण काहीच नाही. सात दिवस कसे जातील तुम्हाला कळणार पण नाही. तुम्ही म्हणाल अरे बघ ना तीन चार दिवस झाले लगेच सांगतेचा पण व्हिडिओ आला, असं असणार आहे. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी अठ्ठावीसला नाही जमलं एकोणतीसला करा, तीसला करा, एकला करा, दोनला, तुम्हाला जसं जमेल तसं करा, फक्त करा. महाराज काय म्हणायचे, आपण जर महाराजांसाठी एक पाऊल पुढे आलं तर अर्थात ते शंभर पावलं आपल्यासाठी येणार आहे, पण आपण थोडं तर करूया, नाहीतर चाललंय चाललंय असं नाही करता येणार. सेवा आहे ती आणि ती करावी लागली. आणि त्यातल्या त्यात सप्ताह काळ म्हटलं तर सेवेची ती ही बँक बॅलन्स असतो जो सहा महिन्यासाठी आपल्याला कामाला येतो. म्हणजे महाराजांची सेवा करून खूप गडगंज पैसा मिळावा याच्यापेक्षा मी जी काही सेवा करते आहे माझ्या लेकराबाळांना, माझ्या कुटुंबाला, ती सेवा कधी ना कधी कामाला येते आणि ती येतेच. म्हणून तो सेवेचा बँक बॅलन्स असतो जो आपल्याला भरपूर वाढवायचा असतो. पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा आपण सेवेने नक्कीच श्रीमंत व्हायचं, हेच माझं तत्व आहे आणि प्रत्येकाने तेच करावं. चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.